मिरच्या वाळायला टाकल्यात. आज आहे ना पाऊस पडला नाही म्हणजे बरं आहे, नाही त्या माझ्या मिरच्या वाळायच्या नाहीत. त्या थोड्या मिरच्या राहिल्यात त्या जरा निसून घेतो, वाळायला टाकतो. हा एवढ्याच राहिल्यात, या थोड्याशा निसून घेतो, म्हणजे पडदेशीनं निसून झाल्या ना एकदाच्या की मलाच त्रास नाही. हा काय गरम पण व्हायला लागलंय, पाऊस येतोय का काय सांगता येत नाही.
चाल आपण आहे ना गंगाराम बाबाच्या जाऊ. हां, गंगाराम बाबा आहे का नाही आपण पाहून येऊ. हां हां,
मिरचीबाईचं लगीन झाले गवार करवली, कोथमीर बाईला लाई झटका.
काय मिरच्या निश्चित आहे काय?
हा या, काय आज काय नाताला घेऊन आलाय का काय?
हा तो राहत नाही ना माशिवाई,
सवय लावली म्हणल्या कसा राहील तो? अंगावरच जास्त दिसतोय ना आता.
माझ्याकच राहतो तो.
हा का?
हा
पण कसं आहे, कामधंद्याला आपण कुठं बाहेर गेलो
नाही मग घरचे सांभाळते ना.
पण जास्त सवय नाही लावायची ना.
नाही नाही, तसं राहतो तो घरी बी.
राहतो ना?
हा घरी राहतो.
काय रे? हा
काय म्हणते बाबा,
ये इकडं.
राहतो का बाबा? तो आका मिरच्या पांगून देईल.
सकाळ सकाळ माझ्याकडे काय काम काढलं?
काय नाही आलतो तुमच्याकडे, म्हणलो काकू कुठे गेली?
काकू आहे ना बाया बरोबर टमाटर तोडायला गेली.
कोणाची इड?
ते आपला वसंत शिंदे नाही का त्याच्याकडे.
हा हा हा, असं असं वसंत शिंदे चेडे गेले का?
हा
असं असं. आमचे ते तांबाटे खुडायचे होते म्हणून काकूला पाहायला आलं तर उद्याकडं घेऊ म्हणलं खुडून,
आता काकू आहे ना संध्याकाळीच येईल घरी.
मग संध्याकाळी सांगा तेवढं.
बर बर सांगतो मी.
एक तर कशी थोडीफार बाजार वाढली, नंतर बाजारही राहत नाही. हं
आता बाजार आहे तर तोपर्यंत तोडून घ्या टमाटे.
हा, उद्याकडे करू सुरुवात.
बर बर संध्याकाळी आलं ना मग मी सांगतो तिला.
हा हा चालेल चालेल, काकूला सांग. एक तर काय आहे, मजूरही भेटते नाही शेती कामाला, त्याच्यामुळं बुवा असं. आता पोरीचं लग्न झालं, काकूला घरी करमत नसल.
कशाचं करमतंय, पोरीचं लग्न झालं त्याच्यामुळे ती पण घरात जास्त थांबत नाही.
कसं? हा कसं काय तिचं?
हाय पोरीचं बरं आहे बरं काय, बरेच दिवस झालं जसं लग्न झालंय ना तसं ती काय मला भेटायला आलीच नाही.
हा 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 का, बरं आहे बरं आहे, मग तर चांगलं आहे.
हा काय माहितीये का, पोर सुद्धा आहे ना तिच्या संसारामध्ये रमली असेल.
हा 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 बरोबर आहे ना, रमली असेल.
आणि आई बापाला काय पाहिजे लो, आपली पोरं जर चांगली असली सुखात तेवढंच आपण पण चांगलं आहे.
हा तेवढा आनंद वाटतो आपल्याला बी.
हा मग काय येतं, नवरा पण तिचा आहे ना सरकारी नोकरीवाला आहे.
लग्नाला टोलेजन केलं तुम्ही, एकही लग्न असं झालंच नाही ना आपल्या गावात.
हा मग एकुलती एकच पोरगी.
हा नाही नाही, लग्नाला लय लोकांनी मानलं तुम्हाला.
जा
एकच नंबर लग्न केलं बा तुम्ही.
काय शेवटी कमवून आपण काय संघ नेणार आहे का?
हा बरोबर आहे बरोबर आहे, मुलांचीच हाऊस बरोबर आहे.
शेवटी मुलांचीच हौस हो, म्हणून आपलं केलं धुमधडाक्यात लग्न.
नाही चांगलं झालं ती. येतो मी आता, काकूला सांगते निरूप उद्याकडं कुठं पाठवू नको काकूला.
बर बर,
हा मी आलतो म्हणून मानाव सांग.
हो सांगतो.
हा येतो मी आता.
या या. घसा पण लय कोरडा झालाय, पाणी पिऊन येतो घरात.
भाई बरं झालं पटकन गाडी भेटली, एवढी गर्दी होती ते कोंबा कांबी करायची.
सोन्या, तुला पाणी नाही प्यायचं का? लय नाटकं करायला लागलं रे. तुझ्या आईला तिकडं बांधली आहे. पाणी पी धर, तर पाणी पी. बस तसाच, नाही प्यायचं तर नको पिऊस मग. अरे ये इकडे.
दादा काय करू राहिली इड?
कधी आलीस ग?
हे काय आता चिवर आली,
आणि अचानक एकटीच आलीस
अचानक यावं लागलं.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे तुम्ही मा वाटोळ करून टाकलं दादा.
तू खाली बस आणि काय आहे ते मला नीट सांग. काय वाटोळं केलंय मी?
एवढी चांगली चुंगली पोर तिचा टाकला सत्यानाश करू. मी चांगलं म्हणत होते लग्न नका करू माझं तर ऐका ना.
अगं शीतल, नेमकं तुला काय म्हणायचं ती तरी सांग मला.
काय म्हणायचंय आता, एवढं पाहून दिलं तुम्ही तसं काहीच नाही.
काहीच नाही म्हणजे?
फसवलं आपल्याला.
फसवलं कुणी?
मग तुमच्या जावयानी.
हे तसं नाही होणार कधी शीतल,
तुम्ही इकडं बसून बाता करीत आहे, मी तिकडं राहून आले, मला माहिती ना.
पण कामाधंद्याला चांगला आहे तो.
काचा कामाधंद्याला काच काय त्याला पोरी भेटत ना त्या, म्हणून आपल्याला फसवलंय. जुगाऱ्या येतो जुगाऱ्या,
जुगार खेळतो,
मग जुगार खेळतो, दारू पितो.
दारू पण पितोय का?
मग
शीतल असं नसेल ग.
तुम्हाला काय माहिती, तुम्ही त्याची बार खाणी सुमारे पाहिली का काय?
अगं पण आपल्याला किती सांगितलं होतं चांगलं.
अहो दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
खेळला असेल एखाद्या दिवशी जुगार, त्यात काय आहे तवा?
म्हणजे आता तुम्ही त्याला सपोर्ट करू राहिले काय? तुम्ही माझा बाप आहे का त्याचा बाप आहे?
अगं हे बघ शीतल, कधी ना काळाचा माणूस कुठं मित्रा सांगती बसलं तर खेळत.
नाही नाही मला नाही, मला नाही ते काय माहिती, तुम्ही माझं वाटोळं करून टाकलं.
शीतल, तुलाच पाहिजे होता सरकारी नोकरीवाला, शेतीवाला पाहिजे होता.
हा अहो आता काय करते, त्याची नोकरी गेली, सगळंच गेलं, भिकारी झाला तो, रस्त्यावर आलाय.
भिकारी झाला?
हा मग
कशाने भिकारी झाला? चांगला आहे की चांगलं.
अहो कामावर आहे ना त्यांनी ना लाच घेतली.
काय म्हणती, कामावर त्यांनी लाच घेतली?
हा मग टाकलं कामावर काढून.
लाच घेतली म्हणून कामावर काढलं होय?
मग असं फ्रॉड केला कोण ठेवील?
म्हणजे त्याची नोकरी गेली म्हणायची आता.
मग आता माझ्या सत्यानाश झाला ना, आता काय करू मी?
नोकरी गेली ना, मग जाऊ दे, नोकरी गेली तर जमीन तर आहे ना.
हा अहो काची जमीन, जमीन पर इकून पिटकून खाल्ली त्यांनी,
जमीन विकून खाल्ली?
कर्जबाजारी झाले लोक, सारखे रोज घराला माती थोडी केली लोकांनी, त्याला पैसे याची त्याची उधारी करून ठेवली.
पाहुण्यानं होतं नव्हतं करून ठेवलं म्हणायचं.
व त्याचं नव्हतं झालं.
अरे राम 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 राम. एखाद्या गरीबाला जर तुला दिलं असतं तर बरं झालं असतं.
मग हे तुम्हाला तवा नाही कळायला का? आता बोलून काय उपयोग आहे?
नाही, मला कळायला पाहिजे होतं.
मग गरीब आहे ना, दोन टायमाची सुखाची तरी चटणी मिरची खातो. हे ग श्रीमंत आहे ना, हे काही कामाची नाही राहती. मोठे तेवढं खोट.
ते तुला आत्ता कळालं बघ.
मला नाही कळालं, मी तवाच म्हणले तर नको.
तू नको म्हणली होतीस का?
उडान टप्पू दिसतोय म्हणले होते, म्हणले होते.
तू म्हणली होती नाही दादा मला आहे ना सरकारी नोकरीवाला पाहिजे, जमीन पाहिजे त्याला चांगली,
अहो आता मला काय माहिती होतं, मग जात पाहत म्हणून मत पाहत का?
म्हणून तर मी तुझं लग्न करून दिलं होतं.
पण मी म्हणले होते का मला हाच पाहिजे.
अगं पोरी, कोणत्या आई बापाला असं वाटतं की माझ्या पोरीचं बाबा वाटूळ व्हावं म्हणून, चांगलंच व्हावं असं वाटतं नाही बापाला?
हा अहो हा वाटतं, पण मग आता आज मी काय करू आता?
मी आणलं होतं का स्थळ बरं सांग बरं मला?
ते कोणी आणो, पण लग्न करून द्यायला तुम्हीच होते ना.
अगं तुझ्या मामानेच आणलं होतं ते स्थळ.
अहो मामाने आणो नाही तर कोणी आणो, पण बापा मी नाही ना, लग्न केलं तुम्हीच ना. पोर कोणाची होती? तुमची होती ना.
नाही पोर माझी आहे, पण सगळं तुझ्या आईचंच ऐकत होतीस तेव्हा तू पण.
मग
नाही आई म्हणते मामाने चांगला पोरगा बघितलाय,
आता आता आपण दोघं भांडून काय उपयोग आहे का? त्याचं तेवढे भेद पाहायला जायचं सोडून इडं माझी काय डोकं लावून राहिली.
पण देव आहे ना बराबर सगळ्यांचं व्यवस्थित करतो बघ.
हं
गेला ना तुझा मामा एकदाचा वर तोंड करून दूर काढून. पुरी तू आहे ना मला दोष देऊ नकोस.
काय का बरं?
हे बघ शेवटी ते घडवलं कोणी, तुझ्या मामानंच घडवलं. जाऊ दे आता,
म्हणजे तुम्ही बापासून हात वर करून राहिले काय?
मी कशाला हात वर करतोय पुरी.
मग मामाला काय आला तो गेला विचारा स्वर्गी, त्याच्या काय नावाने कडे पडून राहिले आता निस्तारा ना.
तू काही काळजी करू नकोस, जा घरात काहीतरी खाऊन घे दोन घास.
आई कुठे गेली?
आई ना, आई गेली टमाटे तोडायला. जसं तुझं लग्न झालंय ती पण काही घरात थांबत नाही बघ. नुसतं उठ सूट काम, घरात स्वयंपाक करते, धुणं भांडी करते आणि जाते कामाला. पुरी तू जास्त टेन्शन घेऊ नको, बघतो मी काय करायचंय ते.
हा
तुझ्या घरात दोन घास खाऊन घे.
बरं आता मी जाते घरात, पहा आता तुम्हीच.
हा पुरीच्या मामानं स्थळ आणलं आणि माझ्या पुरीचं वाटोळच झालं. फोनच लावतो जावायला. हॅलो,
हा बोला मामा.
काय करताय पाहुणं?
काय नाही, बस पारावं.
बरं पाहुणं, मी असं म्हणत होतो, जरा आला असता माझ्याकडे तर बरं झालं असतं.
हा का हो?
नाही काम होतं एक असं.
आता लगेच?
हा लगेच या अर्जंट.
बर बर येतो.
हा या लवकर या. बरं ठेवू का मग?
हा हा.
होय सोन्या, अरे तुला पाणी प्यायचं नव्हतं तर कशाला सांडलंच पाणी? हा काय रे, तुला आहे ना पाणी प्यायचं नाही, आज तुला दिवसभर पाणी देत नाही बघ.
राम राम मामा.
राम राम. या.
लय गाय गाईत आलो माहिती का?
गाडीच घेऊन आले का काय?
अहो तुम्हाला सांगतो, पेट्रोल टाकायचं विसरलो मी.
पेट्रोल संपलं का काय गाडीतलं मग?
हा ना, गाडी दोनदा अशा गुचक्या खाल्या कानी करू करू आडी पाडू पाडू आणली गाडी माहिती का?
बरं झालं इथं तरी आला व्यवस्थित.
पाऊसही सुरू झाला बा.
आता पावसाचं वातावरणच आहे, तर गणपती आहे म्हणल्या गणपतीत पाऊस पडतोच पाहुणे.
बरं यंदा लय चांगला पाऊस झाला बरं आमच्याकडे बी.
झाला ना चांगला?
हा एक नंबर.
नाही, ह्या वर्षी आहे ना शेतकऱ्यांना गणपती पावला बरं का, चांगला पाऊस आला.
हा मग इकडे बसायचं का?
हा चला इकडे बसू आपण.
लयच पाऊस यायला लागला.
हा पाऊस आला.
हे वासरू तुमचं आहे का?
हा
अरे वा.
आता 4 दिवस झाले.
हा का?
हा गाय त्या तिकडे बांधली माग गोट्यात.
गाय कुठे बांधली? गोठ्यात. बर, एवढा अचानक काय फोन केला तुम्ही?
काय नाही, जरा तुमच्याकडेच काम होतं, बसा.
बर, हे का बरं लावून ठेवले बांबू?
हे कुत्री येऊ नये म्हणून.
असं
हा
तुम्ही आता बंगला बांधलाय तरी जुनं घर अजून तसंच ठेवलंय काय?
कसं आहे माहितीये का, शेवटी आमचा म्हातारा म्हातारीचे दिवस त्या जुन्या घरात गेले.
म्हातारा म्हातारी तर काय दिसा ना मला.
म्हातारे आहे ना गेलेत काशीला आता चारीधाम करायला.
हा अरे वा.
म्हणत होते बाबा आम्हाला काशीचं दर्शन घेऊन येऊ दे. म्हणलं ये बाबा मग जाऊन तुम्ही.
हा म्हणजे त्याला चारीधाम करायची इच्छा होती बा.
हा दोन
बरं अचानक काय बोलावलं एवढं?
पाहुणे विचारू का एक, राग नाही ना येणार?
अहो विचारा ना.
हो का, तुम्हाला वाईट वळण लागलंय पाहुणं.
कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं म्हणजे? आता तुम्ही नोकरी आहे का पाहुणं मला सांगा बरं?
नाही बा.
कशामुळं काढलं तुम्हाला?
अहो दोन पैसे कमावा म्हणून मी थोडस एक जण काय काम व्हावं म्हणून लाच घेतली, मला रेड हँड पकडलो.
पण पाहुणं चांगला पगार होता तुम्हाला, कशाला त्या 2 रुपयाची लालच केली तुम्ही मला सांगा बरं?
अहो आता काही आपल्या चिरीमिरी घेतल्याशिवाय काम चालती नाही पुढं. आता कुठेही जा तुम्ही.
पण पाहुणं मी पहिलंच तुम्हाला सांगितलेलं, जेवढं तुम्ही इमानदारीने काम कराल तेवढं तुमचं भविष्यात चांगलं होईल म्हणून म्हणलं होतं का नाही?
तुम्ही म्हणले ते ऐकायला लागत होतं
तुम्हाला काय अडचण आली तरी मला सांगा म्हणलेलं, मी होतो तुम्हाला मदत करायला.
ते बरोबर आहे, पण मग आता मी म्हणलं काय सांगावं, आता काय बोलावं तुमच्याशी नाही का?
अहो काय अडचण आली होती तर मला सांगायचं.
नाही अडचण नव्हती तशी काहीच अडचण मला कशाचीच नव्हती, पण मग मला सवय लागली होती चिरीमिरी घ्यायची.
पाहुणं ही चिरीमिरी घेतली पण आयुष्याची भाकरी गेली का नाही तुमची?
हा गेली आणि वरून केस लागली ती.
हा मग आता आणि ते जाऊ द्या, नोकरी गेली तर जाऊ द्या हो, नोकरीचा पण काय नाही, पण तुम्हाला जुगाराचा नाद लागलाय चांगला लागला का नाही? पत्ते खेळताय चांगला पोरांच्या मध्ये.
मग आता काय घरी बसून करमत नाही.
करमत नाही म्हणून नुसतं पत्ते खेळलाय का तुम्ही? होती ती जमिनी गहाण ठेवली तुम्ही. हा,
मग आता तेवढं कर्जच झालं मा बोकांडी.
अहो जुगार जर खेळला नसता तर कर्ज झालं असतं का सांगा मला?
अहो माय दोस्तच तेवढे लय वात्रट हो.
आपण असली संगत धरूच नाही ना.
अहो काय सांगा, त्या असा नाद लागला. पहिल्यांदा मी गेलो, मला आहे ना त्याच्यामध्ये मी मोकार जिंकलो पैसे. मी म्हणलं चायला येतं नोकरीपेक्षा मग मजा आहे म्हटलं. आणि असा नाद लागला, माई जमीनही गेली त्याच्या पायी.
हा जुगार असा आहे पाहुणं, एकदा आपल्याला देतो पण आपलं सगळं घेऊन टाकतो एकदाच कायमचं, परत आपल्याकडं काय राहत नाही.
माई चूक झाली मामा, त्याच्यावर आता आहे ना तुम्ही काहीच बोलू नका, जे आहे ते बरं आहे.
पाहुणं, तुमची बायको शीतल कुठे आहे?
बोला ना. तिने माशी कटकटी घातल्या आणि जशी ताडा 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 निघाली इकडं तुमच्याक, आता ती तुमच्याकडे यायला असल,
माझ्याकडे येईल असेल का पण ती?
मग ती दुसरीकडे जाऊच शकत नाही, मला गॅरंटी ना.
अहो पाहुणं, एक तरी फोन लावायचा, मामा बरं का माझी बायको रागात निघून आली, आली का घरी, विचारपूस तरी करावं. हा,
अहो ती कुठं जाणार नाही, चांगलं मला माहिती आहे.
पण आजचा जमाना आहे का चांगलं पाहुणं?
तुम्ही ना त्याचं टेन्शन घेऊ नका, मला माहिती आहे माय बायको कशी आहे. हा, दोन घ्यायला बी आणि दोन द्यायला बी.
हाय पोरगी माझी तशीच बरं का, कधी कोणाचं वाईट ऐकून घेणार नाही ती.
हा हा, सोपी नाही ती.
बरं पाहुणं, झालं गेलं आता इसरून जा.
हा बोला.
आता नोकरी तर गेली, जमीन सुद्धा घालवली, नुसतं राहिलंय तेवढं घरच आहे का नाही?
हा
मग आता आपल्या इथं शेती बीती आहे, ती करा शेती, गुरं आहेत आपली.
बर.
हा,
अहो पण मला नाही जमत त्याच्यातलं काही.
अहो मी मदत करीन तुम्हाला, शिकाल हळूहळू. बरं का पाहुणं, तुम्हाला नोकरी सरकारी आहे म्हणून पाहून मी तुम्हाला पोरगी दिली होती.
हा बोला ना.
हा, आता तुमची नोकरी गेली, जमीन जायदाद गेली, गेली का नाही?
बर. गेली. गेली. गेली.
आता गावात आहे का मला तोंड दाखवायला जागा? शेजारी पाजारी मला काय म्हणतील?
आता नशिबात जे व्हायचं ते होतच आहे, त्याला काय करणार आहे आता?
तुम्हाला बोलायला झालं हो तेवढंच, नशिबात होतं ते आहे, पण शेवटी गावात मी सुद्धा आहे ना, माझी इज्जत आहे, मान सन्मान आहे गावात माझा.
अहो माई केवढी इज्जत होती, आज मी नोकरीला होतो तर दुनियाभरचे स्थळ मला भारी भारी यायचे, लोक मा घरी यायचे भेटायला. हा आता तोंड दाखवायला मला जागा राहिली नाही म्हणून मी पोराई संग जात राहतो कुठंतरी जाऊन बसवतोय, माहिती का?
हा, नुसतं बसताय का? हो काय नाही नाही ते व्यसन लावून घेतलंय.
मग आता काय करते मामा सांगा.
काय करताय म्हणजे हे बघा पाहुणं, आता आहे ना गोडी गुलाबानं तुम्ही दोघं आहे ना माझ्यापाशीच राहा, आपली शेती करा, जनावर आहे त्या जनावराचं दूध काढा, डेअरीला द्या,
हा अहो तुम्हाला सांगतो, तुमची पोर आहे ना पहिले लई चांगली वागायची माझ्याशी, पण तिला काय झालं माही जो नोकरी जशी गेली ना त्या दिवसापासून तिने जी माझ्याशी रोज कटकट घालायला सुरुवात केली ना, असं आहे ना मला घरातही राहूशी वाटत नाही. तुम्हाला सांगा, तुमच्या इथं राहून मी काय करणार आहे सांगा बरं.
हो का पाहुणं, तिथं तरी जाऊन तुम्ही काय करणार आहे मला सांगा बरं. ना तुम्हाला आता 2 रुपयाचं काम आहे, नाही शेती सुद्धा आहे करायला. आहे का तुम्हाला शेती तरी आता?
आता नाही आहे कुठंतरी रोजा राजा, आता मला जावाच लागणार आहे. अरे हा
माझ्या मुलीला आहे ना पाहुणं, मी सुखात वाढवलेली, तिचा सुखात संसार केलाय. आजपर्यंत ती कोणाच्या अशा शेतात पाय टाकला नाही तिनं. आणि आज तुम्ही मला सांगा बरं, स्वतःची नोकरी गेली, आता तुम्ही लोकांच्या हमाल्या करणार का?
मग आता पोटा पाण्यासाठी तर मला कुठंतरी जावंच लागणार आहे. माझ्याकडून लय मोठी चूक झाली.
आता चूक झाली ना, मग त्यासाठी सुधरा आता पाहुणं, लोकांच्या हमाल्या करू नका. ही पण आहे ना तुमचाच आहे हो, स्वतः करा, स्वतः राबा.
अहो मामा तुम्ही म्हणते इथं राहा, अहो लोक काय म्हणतील घर जावं म्हणून मी तुमच्या इथं थांबायचं का?
हा हे बघा, लोकांचं ऐकून आहे ना काय फायदा नाही. लोकांचं ऐका आणि गाडगबर पैका. लोक पोसायला येणार आहेत का आपल्याला?
बरं ते समजा मी थांबलो तुमच्या इथं, पण तुमची पोर मला ॲक्सेप्ट करील का आता?
हा
ती माझ्याशीच घरी एवढ्या कटकटी घालून आली ना, म्हणे मला तुमच्या संग नांदायचंच नाही, राहायचंच नाही, तुम्ही पाहून घ्या आणि तुम्ही एकटेच राहा. हा तडक निघून आली इथं.
पाहुणं, मी माझ्या पोरीला समजून सांगतो आणि ती तुम्हाला एका शब्दानं उलटी बोलणार नाही.
कुठे गेली ती?
हाय घरामध्ये आराम करते,
बर
तेव्हा तुम्ही सुखानं इथंच राहता का हो? शेवटी मी आणि म्हातारीच आहे घरी, आणि आई बाबा तर आता ते काय थकलेलेच आहेत, ते आज आहेत तर उद्या नाहीत.
बर चालेल, काय अडचण नाही. पण मग आधी तिला समजून सांगा तुम्ही. ती जर माझ्याशी नीट वागत असेल, बोलत असेल तर मी थांबल. माझ्या ज्या पण झाल्या गेल्या चुका मी माफी मागायला तयार आहे, तुमची बी तिची बी.
झालं गेलं विसरून जा आता तुम्ही पण. काय तिला पण मी समजून सांगतो आणि दोघांनी संसार सुखाचा करा.
हा
शेवटी मला सांगा बरं, हे हाय ते कुणाच आहे हो? आम्ही मेलो की हे तुमचाच आहे ना?
ते बरोबर आहे.
हा एकुलती एकच आहे मला पोरगी.
हो
काही तर मी काय माझ्या मड्यावर नेणार आहे का सांगा बरं?
नाही ते बरोबर आहे तुमचं.
हा मग जरा डोक्यात काहीतरी चांगला विचार घ्या आणि सुखानं राहा.
नाही माझ्याकडचं जसं सगळं गेलंय ना तसं मला आहे ना नुसतं असं बेचैन झालोय मी.
जाऊ दे, मनाला काय वाईट वाटून घेऊ नका.
कधी कधी ना आत्महत्येचे विचार येते मामा माझ्या डोक्यात, आत्महत्येचे.
ह असला पाहुणा विचार कधी करायचा नाही.
अहो काहीच नाही राहिलं माझ्याकडं आता.
अहो जाऊ द्या आता, ते नाही म्हणून गेलं संपलं. हे आहे नाही तर इथं तर काय कमी आहे मला सांगा बरं.
मामा खरंच तुमच्यासारखे देव माणसं मला भेटले त्याच्यातच मला लय मोठा आनंद आहे खरंच.
काहीतरी मी पूर्वजन्मी काहीतरी चांगलं कर्म करेल असेल तेव्हा तुमच्यासारखे माणसं भेटले मला.
पाहुणं तसं काय नसतं, नात्यानं तुम्ही माझं जावई, पण माझ्या मुलासारखाच आहे ना तुम्ही, आहे का नाही?
हो हो,
हा मग, आणि असा डोक्यात कधी विचार आणायचा नाही. काय काय वाटलं ना बिंदास निसंकोच मला सांगत जा. हा बा मामा मला असं करायचंय तसं करायचं, मला ही पाहिजे ती पाहिजे, हक्काने मला मागून घेत जा, पण सुखानं राहा.
काय हरकत नाही. राहीन मामा, नका काळजी करू. फक्त तुम्ही तुमच्या पोरीला आता सांगा, मी तुम्ही जसं म्हणाल तसं वागायला तयार आहे.
बर, मी पुरीला समजून सांगतो. काय खाल्लं का?
कशाचं काय, इथं पावडा खायला सुद्धा पैसे राहिले नाही. मित्रा इकडे गेलो, आता माक जवळ पैसे होते तवर ते मला आहे ना चावत राहिले सारखं मधू मधू मधू, नुसते गळ्यात मिठ्या घालायचे मला. आणि आता माझ्याकडे पैसा संपला तर असा माझा नुसता वास यायला लागला त्याला आता.
असंच आहे ही जग आहे ना पाहुणं, खिशात जोपर्यंत पैसा आहे ना तोपर्यंत सगळे म्हणतात अय राव चांगला आहे मस्त आहे, आणि मागं फिरत राहतील. एकदा पैसा गेला कोण कुठला तो, काय करायचंय आपल्याला, मरू दे मी आला तर तिकडं खड्ड्यात पडला तरी एखादा हात देणार नाही आपल्याला वर ये म्हणून. हात वल्ला तर मैतर भला, आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि जाऊ द्या, झालं गेलं ना आता सर्व विसरून जा. चला बरं घरामध्ये दोन घास खाऊन घ्या.
चल
पहिलं पोटाला आधार पाहिजे, पोटात काय नसलं ना तर माणसाला विचार वेगवेगळे येतात.
चल चला.
चला दोन घास खाऊन घ्या, सांगतो मी पुरीला समजून. हा.
हो.